बातम्या देत आहे. ठळक बातम्या. मायमराठीच्या अस्तित्वाची लढाई प्रत्येकाच्या उंबरठ्यावर, साहित्य संमेलनाध्यक्ष विश्वास पाटील यांचं प्रतिपादन. महापालिका निवडणुकीत अर्ज माघारीनंतर काही उमेदवार बिनविरोध विजयी, आज चिन्हांचं वाटप. देशात यंदा सुमारे साडेतीनशे लाख टन साखरेचं उत्पादन होण्याचा अंदाज आणि विज्ञान परिषदेचे जीवनगौरव पुरस्कार जाहीर. आता सविस्तर बातम्या. सातारा इथं नव्याण्णवव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं औपचारिक उद्घाटन काल ज्येष्ठ साहित्यिक विचारवंत डॉक्टर मृदुला गर्ग यांच्या हस्ते झालं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मावळत्या अध्यक्षा डॉक्टर तारा भवाळकर, संमेलनाचे अध्यक्ष ज्येष्ठ लेखक विश्वास पाटील, स्वागता स्वागताध्यक्ष शिवेंद्रराजे भोसले, साहित्य महामंडळाचे अध्यक्ष मिलिंद जोशी यांची प्रमुख उपस्थिती होती. मुलांना मराठी शाळेतच पाठवा अशी आग्रही भूमिका संमेलनाध्यक्ष विश्वास पाटील यांनी उद्घाटन प्रसंगी मांडली. शेतकरी मातांचा गौरव, लढाऊ धरती माता योजना, माफक दरातील पुस्तक विक्री, ग्रंथालये आणि मराठी शाळा टिकवण्यासाठी सर्व स्तरावर प्रयत्न करण्याच्या सूचना त्यांनी केल्या. माय मराठीच्या अस्तित्वासाठी जागृत होण्याचं आवाहन करताना ते म्हणाले.
आज अगदी खरं सांगायचं तर एकूणच माय मराठीच्या ल- अस्तित्वाची लढाई आपल्या प्रत्येकाच्या उंबरठ्यावर येऊन पोचलेली आहे. उद्या तुमच्या देवाऱ्यावर विठोबा समेत ज्ञानेश्वर आणि तुकारामाच्या प्रतिमा टिकाव्यात असे तुम्हाला वाटत असेल तर बंधूनो, वेळेत जागे व्हा. तुमच्या खांद्यावर झेंडा कोणत्याही जातीचा असो, पक्षाचा असो, धर्माचा असो, त्याचा दांडा मराठी असायला हवा. तुमच्या खांद्यावर पालखी कोणाची असू दे, त्या पालखीचा गोंडा मराठी असायला हवा.
उद्घाटक डॉक्टर मृदुला गर्ग यांनी दलित साहित्याला भारतीय साहित्याची मोठी क्रांती असल्याचं सांगितलं. दलित साहित्याची सुरुवात मराठीतूनच झाली असून इतर भाषांना त्यातून प्रेरणा मिळाल्याचं त्या म्हणाल्या. मराठी साहित्याची बहुभाषक समृद्ध परंपरा सर्व लेखकांसाठी प्रेरणादायी असल्याचं नमूद करताना त्यांनी मराठी साहित्य आणि नाटकांबद्दल गौरवोद्गार काढले. त्या म्हणाल्या.
मराठी साहित्य धारा में जिस तरह नाटकों का हिस्सा रहा है, भाग रहा है, जिस तरह नाटक लिखे और खेले गए हैं, उस तरह के उच्च कोटि के नाटक हिंदी में नहीं हैं और हिंदी में हम शायद थोड़ा सा मराठी से इस मामले में पीछे हैं. सबसे पहले तो खैर विजय तेंदुलकर के उपन्यास शांतता कोर्ट चालू आहे और सखाराम बाइंडर मैंने पढ़ा और देखा. मैं बराबर नाटक देखती रही, पढ़ती रही.
महाराष्ट्रात सक्ती फक्त मराठी भाषेचीच राहील असं स्पष्ट प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी बोलताना केलं. मराठी भाषा मूल्यांची असून विचारांच्या प्रवाहातून प्रगल्भता येण्यास मदत होते आणि त्यामुळं जाणीवा समृद्ध होतात असं सांगून मुख्यमंत्री म्हणाले.
विचारांची जी काही आपली संस्कृती आहे ती त्या एका नदीसारखी आहे की ज्याच्यामध्ये खूप विविध प्रकारचे विचार, अनेक वेळा एकमेकाला परस्पर विरोधी अशा प्रकारचे विचार देखील हे व्यक्त होत असतात. पण या सगळ्या विचाराच्या मंथनातून एक नदीचा असा प्रवाह तयार होतो की जो संस्कृती म्हणून, साहित्य म्हणून आपल्या जाणीवा समृद्ध करतो, जो साहित्य आणि संस्कृती म्हणून आपल्या विचारांना प्रगल्भ करतो. आणि म्हणूनच मला असं वाटतं की ही जी परंपरा आपल्या मराठी साहित्याने, साहित्य संमेलनाने, मराठी भाषेने, मराठी भाषेतल्या सारस्वतांनी जपलेली आहे ती अत्यंत महत्वाची आहे.
मावळत्या अध्यक्ष डॉक्टर तारा भवाळकर यांनी प्राथमिक स्तरावरील विद्यार्थ्यांवर इतर भाषांची सक्ती करू नये असा सल्ला दिला. मराठी भाषेची समृद्धी विविध समाज घटकांच्या लेखनातूनच होईल असा विश्वासही भवाळकर यांनी यावेळी व्यक्त केला. कार्याध्यक्ष विनोद कुलकर्णी यांनी थोरल्या शाहू महाराजांची स्मारकं, चरित्र, दूरचित्रवाणी मालिका, साताऱ्यात विद्यापीठ उपकेंद्र आणि आंतरराष्ट्रीय साहित्य महोत्सवाची मागणी केली. साहित्य महामंडळाचे अध्यक्ष प्राध्यापक मिलिंद जोशी यांनी महाराष्ट्रात मराठीचीच सक्ती असावी, हिंदी सक्ती कायमची रद्द करावी अशी मागणी केली. यानंतर चार तास चाललेल्या कवी संमेलनात महाराष्ट्रातील विविध भागातील कवींनी आपली प्रतिभा दर्शवत उत्तमोत्तम कविता सादर केल्या. कवी संमेलनाचे अध्यक्ष वाईचे ज्येष्ठ कवी अशोक नायगावकर होते. संमेलनाच्या तिसऱ्या दिवशी आज कथाकथन, साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त कवयित्री अनुराधा पाटील यांच्याशी संवाद, अमोल पालेकर यांच्या ऐवज या पुस्तकावर पुस्तक चर्चा होणार आहे. मराठी समाजाची विचारभ्रष्टता, मराठी साहित्यात भयकथा, स्त्री चळवळीची पन्नास वर्ष, अभिजात दर्जानंतरची मराठी आदी विषयांवर मान्यवरांच्या परिसंवादाचं आयोजन करण्यात आलं आहे. तर उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते ज्येष्ठ लेखक, प्रकाशकांचे सत्कार होणार आहेत. या प्रादेशिक बातम्या आपण आकाशवाणीच्या पुणे केंद्रावरून ऐकत आहात. जगभरात सध्या अनिश्चिततेचं वातावरण असूनही भारताची विकासाच्या वाटेवरील वाटचाल अत्यंत आत्मविश्वासानं सुरू आहे. दोन हजार पंचवीस या वर्षात जगभरात भारताची ही प्रतिमा आणखी उंचावली आहे. सुधारणांचं वर्ष या विशेष मालिकेत आज जागतिक स्तरावर भारताची नव्यानं निर्माण होत असलेली ही ओळख याविषयी ऐकूया माझ्या सहकारी संध्या खान यांच्याकडून.
जागतिक आर्थिक संस्था, बहुपक्षीय मंच आणि आंतरराष्ट्रीय माध्यमं आता भारताकडे ठाम निर्णय घेणारा, दीर्घकालीन नियोजन करून त्याची अंमलबजावणी करणारा देश म्हणून पाहत आहेत. भारत हा जगातला सर्वाधिक सामाजिक समता असलेला देश असल्याचं जागतिक बँकेनं म्हटलं आहे. आंतरराष्ट्रीय कामगार संघटनेनं देखील भारतातील सामाजिक सुरक्षा व्यवस्थेतील ऐतिहासिक सुधारणांची दखल घेतली आहे. आंतरराष्ट्रीय पतमानांकन संस्थांनी भारताच्या पतमानांकनात सुधारणा केली आहे. यामुळे जागतिक गुंतवणूकदारांमध्ये भारताची विश्वासार्हता अधिक बळकट झाली आहे. आंतरराष्ट्रीय नाणेनिधीनं भारताच्या युपीआय प्रणालीला जगातील सर्वात मोठी रिअल टाईम पेमेंट प्रणाली म्हणून मान्यता दिली आहे. गेल्या दहा वर्षात भारतानं सतरा कोटी दहा लाखाहून अधिक लोकांना गरिबीतून मुक्त केल्याबद्दल जागतिक बँकेनं भारताचं कौतुक केलं आहे. मॉर्निंग कन्सल्ट या अमेरिकेतील डेटा विश्लेषण संस्थेनं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना जगातील सर्वाधिक लोकप्रिय लोकशाही नेता म्हणून घोषित केलं आहे. दीपावली या सणाला युनेस्कोच्या अमूर्त सांस्कृतिक वारसा यादीत स्थान मिळालं. तसंच मराठा साम्राज्याशी संबंधित बारा गडकिल्ल्यांना युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत स्थान देण्यात आलं. एकंदरीतच दोन हजार पंचवीस या वर्षात जागतिक पातळीवर भारताची नवी प्रतिमा निर्माण झाली. त्याचबरोबर भारताचा ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारसा जागतिक पातळीवर अधिक ठळकपणे अधोरेखित झाला आहे.
राज्यातील एकोणतीस महानगरपालिकांच्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज मागे घेण्याची मुदत काल संपली. निवडणूक चिन्हांचं वाटप आज झाल्यानंतर अंतिम उमेदवार यादी जाहीर होईल. येत्या पंधरा जानेवारीला मतदान तर सोळा जानेवारीला मतमोजणी होणार आहे. काल अनेक प्रभागांमध्ये उमेदवारी अर्ज मागे घेण्यात आले, तर अनेक ठिकाणी बंडखोरी कायम राहिली आहे. सर्वच राजकीय पक्षात बंडखोरी झाली, त्याचा फटका बसू नये म्हणून अर्ज मागे घेण्यासाठी बंडखोरांची समजूत काढल्यानंतर बंडखोरांनी अर्ज मागे घेतले. परिणामी काही उमेदवार बिनविरोध निवडले गेले आहेत. देशात यंदा सुमारे साडेतीनशे लाख टन साखरेचं उत्पादन होण्याचा अंदाज असून एकतीस डिसेंबर अखेर एकशे अठरा लाख टन साखर तयार झाली आहे. त्यात महाराष्ट्रात सर्वाधिक सुमारे एकोणपन्नास लाख टन आणि त्यानंतर उत्तर प्रदेशात पस्तीस लाख टन साखर तयार झाली आहे. देशात आतापर्यंत झालेलं साखर उत्पादन समाधानकारक असून यापुढील काळात त्यात आणखी वाढ होईल, अशी माहिती राष्ट्रीय साखर कारखाना महासंघाचे अध्यक्ष हर्षवर्धन पाटील यांनी दिली. विज्ञान परिषदेच्या वतीनं दिले जाणारे जीवनगौरव पुरस्कार काल जाहीर झाले. क्षेपणास्त्र क्षेत्रात कामगिरी करणाऱ्या डॉक्टर टेस्सी थॉमस यांना डॉक्टर अनिल काकोडकर जीवनगौरव पुरस्कार तर डॉक्टर रा we Sathe जीवनगौरव पुरस्कारासाठी लस संशोधक डॉक्टर गगनदीप कांग यांची निवड झाली आहे. प्रत्येकी दोन लाख रुपये, एकावन्न हजार रुपये, स्मृतिचिन्ह आणि सन्मानपत्र असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. मुंबईत आज पुरस्कारांचं वितरण होणार आहे.
रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांच्या दूरस्थ उपस्थितीत मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेनसाठी राज्यातील दुसऱ्या बोगद्याचा ब्रेक थ्रू कार्यक्रम पार पडला. पालघर जिल्ह्यातला हा दीड किलोमीटर लांबीचा बोगदा विरार ते बोईसर स्थानकांदरम्यान आहे. पहिला बोगदा ठाणे ते बीकेसी दरम्यान असून तो पाच किलोमीटर लांबीचा आहे. पाचशे आठ किलोमीटर लांबीच्या बुलेट ट्रेन प्रकल्पाचा पहिला टप्पा पुढील वर्षी पंधरा ऑगस्टला सुरू होण्याची अपेक्षा आहे. हवामान. राज्यात आज सर्वत्र हवामान कोरडं, सूर्यप्रकाशयुक्त राहण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. शेवटी पुन्हा ठळक बातम्या. माय मराठीच्या अस्तित्वाची लढाई प्रत्येकाच्या उंबरठ्यावर, साहित्य संमेलनाध्यक्ष विश्वास पाटील यांचं प्रतिपादन. महापालिका निवडणुकीत अर्ज माघारीनंतर काही उमेदवार बिनविरोध विजयी, आज चिन्हांचं वाटप. देशात यंदा सुमारे साडेतीनशे लाख टन साखरेचं उत्पादन होण्याचा अंदाज आणि विज्ञान परिषदेचे जीवनगौरव पुरस्कार जाहीर. आकाशवाणी पुणे केंद्रावरचं प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.
मिले सुर मेरा तुम्हारा तो सुर बने.